योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना.
योग्य वेळ कधी येणार? संकेत संकेत द्या ना एखादा.
एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ही गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी कशाला म्हणतात वीस हजार कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतो की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू. योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना.
योग्य वेळ कधी येणार? संकेत संकेत द्या ना एखादा.
एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ही गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी कशाला म्हणतात वीस हजार कोटी? आणि आताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देत आहे या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. एकंदरीत राज्यकारभार करत असताना सगळ्या गोष्टीचा विचार करून पुढे पावलं उचलायची असतात. परंतु आमच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे, मी सांगतो की योग्य वेळ आल्यावर आम्ही ते करू.